सरस्वती मंदिर ट्रस्ट ठाणे आयोजित विद्यार्थी पालक व्यापार पेठ. सरस्वती मंदिर ट्रस्ट ठाणे संस्थेच्या वतीने संस्थेतील मराठी आणि इंग्रजी माध्यमातील सर्व शाळांच्या विद्यार्थी आणि पालकांच्या सहकार्याने दिवाळीनिमित्त व्यापारपेठ आयोजित केली होती. या व्यापारपेठेचे प्रमुख घोषवाक्य उद्योग, व्यापार, कौशल्य विकास, आत्मनिर्भर देश हाच आमचा प्रवास अशी आहे. संस्थेच्या सरस्वती सेकंडरी स्कूल शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शाळेत वित्त आणि अर्थसाक्षरता वर्ग देखील गेल्या तीन वर्षापासून घेतले जातात. या विषयाचे पुढचं पाऊल म्हणून शालेय विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष उद्योग आणि व्यापाराचा अनुभव मिळावा, तसेच आपल्या कलाकौशल्यांचा आर्थिक लाभ आपल्या कुटुंबाला व्हावा हे या व्यापारपेठेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. आपला देश आत्मनिर्भर होण्याकरिता टाकलेलं एक लहान पाऊल या शाळेने उचललेलं आहे. या व्यापारपेठेच्या निमित्ताने वरील घोषवाक्य प्रत्यक्षात येईल असा विश्वास कार्यकारी विश्वस्त सुरेंद्र दिघे यांनी व्यक्त केला आहे. तसेच या व्यापारपेठेला भेट देऊन विद्यार्थ्यांना उत्तेजन द्यावे असं आवाहन त्यांनी शाळेच्या परिसरातील नागरिकांना केलं आहे. व्यापारपेठेचं उद्घाटन शाळेचे माजी विद्यार्थी ठाण्यातील प्रसिद्ध सराफ ज्वेलर्सचे विजय बेंद्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. सरस्वती मंदिर ट्रस्ट ही संस्था पूरग्रस्त झालेल्या माणिकबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालय, शेळगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व दिवाळी फराळ या रूपामध्ये मदत करण्यात आलेली आहे. ही मदत स्वीकारण्यासाठी शाळेचे प्राचार्य, अन्य सहकारी, सरस्वती मंदिर ट्रस्ट, महात्मा गांधी नौपाडा, ठाणे येथे आले होते.
Would you like something? तुम्हाला काय?
छान बनवले.
It is very good quality.
आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी निर्भर भारत ही घोषणा केलेली आहे. निर्भर भारत म्हणजे स्वयंपूर्ण भारत. त्याचंच पहिलं पाऊल आहे लहान वयात विद्यार्थ्यांच्यावर संस्कार व्हावेत म्हणून आम्ही ही बाजारपेठ आज आयोजित केलेली आहे, व्यापारपेठ, की जेणेकरून मुलांनी स्वतःच्या केलेल्या कृती ह्या विकण्याचं विक्री कौशल्य दाखवून त्याच्यातून नफा मिळवणं, आर्थिक लाभ होणं आणि स स्वयंपूर्ण होण्याच्या दृष्टीने पाऊल टाकणं. ह्याची बॅकग्राऊंड आणखीन एक आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि मराठवाड्यामध्ये अतिशय भीषण पाऊस पडला आहे. आम्ही आज त्या शाळेत, त्याच्या तालुक्यातील एका शाळेत शाळेत आम्ही खाऊ भेट दिला आणि ह्या प्रदर्श व्यापारपेठेतून पण जो नफा निर्माण होईल मिळवतील त्याच्यातला पण एक हिस्सा आम्ही त्या शाळेला शेअर करणार आहोत. त्यांना त्यामुळे आर्थिक मदत पण होईल. त्यामुळे हे दोन्ही हेतू या व्यापारपेठेने साधले गेलेले आहेत.